नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत की उन्हाळ्यामध्ये व्यायाम करताना, मग अगदी चालण्याचा व्यायाम असू दे, जिममधला व्यायाम असू दे किंवा कुठलाही स्पोर्ट्स असू दे, आपण एक सर्वसाधारणपणे हा व्यायाम करताना काय टिप्स लक्षात ठेवल्या पाहिजे जेणेकरून या वाढत्या गरमीमुळे आपल्याला त्रास नाही होणार आणि आपला व्यायामाचा जो फायदा आहे तो आपल्याला पुरेपूर मिळेल. सो हा ह्या सगळ्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, पण तुम्ही जर का अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा. खालती जॉईन बटन प्रेस करून तुम्ही चॅनलची मेंबरशिप जॉईन करू शकता, जेणेकरून आमचं हे जे काही मोफत कार्य चालू आहे त्याला तुमचा छोटासा आम्हाला एक हातभार लागेल. सो मला तुम्ही सांगा की आता सध्या गरमीच्या काळामध्ये तुम्ही काय काय व्यायाम करताय? का तुम्ही फक्त गरमी आहे म्हणून व्यायाम सोडून घरामध्ये बसताय, की बाहेर खूप ऊन आहे आणि कशाला अजून त्रास करून घ्यायचा उन्हामध्ये किंवा गरमीमुळे? का मग तुम्ही काही विशेष तुमच्या रुटीनमध्ये बदलाव करून तुमचा व्यायामाचं जे रुटीन आहे ते असंच फॉलो करताय? खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. आता सगळ्यात पहिले आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गरमीमध्ये आपण खूप सगळ्या उष्माघाताच्या किंवा हीट वेव्ह किंवा हीट स्ट्रोक सारख्या केसेस आपण ऐकत असतो आणि मुलांना किंवा मोठ्यांना ह्या वाढत्या गरमीमुळे काही ना काहीतरी त्रास होत असतात. सो आपल्याला जर का या उन्हाळ्यामध्ये व्यायाम करायचा असेल तर आपल्याला या सात टिप्स ज्या आज मी सांगणार आहे त्या अगदी कटाक्षाने लक्षात ठेवणं आवश्यक आहे. सो सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे हायड्रेशन. सो दिवसभर म्हणजे व्यायामाव्यतिरिक्त सुद्धा दिवसभर भरपूर पाणी प्यायचं. म्हणजे इतर वेळी जर का आपण अडीच तीन लिटर म्हणत असू तर गरमीमध्ये किमान चार लिटर पाणी पिणं आवश्यक आहे, राईट? सो भरपूर पाणी प्या. आणि जेव्हा तुम्ही व्यायामाला, मग तुम्ही वॉकिंगसाठी जात असाल किंवा एखादा गेम खेळायला जात असाल तर त्याच्या आधी किमान एक वीस मिनटं तुम्ही साधारण अर्धा लिटर किंवा असं सांगतात की साधारण ten M L per K G body weight जे आहे आपलं, म्हणजे तुमचं वजन जर का आत्ता साठ असेल तर मग सहाशे एम एल पाणी तुम्ही, म्हणजे साधारण अर्धा लिटरपर्यंत पाणी तुम्ही तुमच्या व्यायामाच्या आधी पिऊ शकता. आणि फक्त याच्यामध्ये टाइम डिफरन्स असला पाहिजे की साधारण अर्धा तास आधी तुम्ही हा जो एवढा सगळा पाण्याचा जी रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल करू शकता. आता जेव्हा आपण व्यायाम करतोय, गरमीमध्ये जर का तापमान खूप जास्त आहे किंवा खूप जास्त स्वेटिंग होत आहे तर सिप बाय सिप पाणी पित राहणं खूप आवश्यक आहे. आणि स्पेशली जर का तुम्ही कार्डिओ exercise करत असाल, कार्डिओ म्हणजे काय की आपलं वॉकिंग झालं, रनिंग झालं, जॉगिंग झालं किंवा एखादा धावपळ करण्याचा गेम झाला, जसं फुटबॉल आहे, बास्केटबॉल आहे, ह्यासारख्या गेम्समध्ये वॉटर इंटेक सतत सिप बाय सिप होत राहणं आवश्यक आहे. किती प्यायचं तर साधारण एक ग्लास म्हणजे साधारण अडीचशे ते तीनशे एम एल पाणी तुम्ही एक तासाभरामध्ये पिऊ शकता.
पण जर का तुम्ही ॲब्स workout करणार असाल किंवा योगा करणार असाल तर मग एवढं पाणी पिण्याची गरज नाहीये, बरोबर. पण जर का तुम्ही कार्डिओ exercise करणार असाल तर तो व्यायाम करताना सुद्धा पाणी पिल्याने तुमची एनर्जी लेवल चांगली राहू शकते, तुम्हाला दमल्यासारखं होणार नाही, मसल सोरनेस होणार नाही किंवा नंतर पाय खूप दुखत असतील, पोटऱ्यांमध्ये जर का तुम्हाला कळ येत असेल तर ह्यासारखे प्रॉब्लेम्स नक्की होणार आहे. सो प्लीज गरमीमध्ये हायड्रेशनची व्यवस्थित काळजी घ्या. आणि आपण या आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती हायड्रेशनबद्दल बरंच बोललेलो आहोत, पण पर्टिक्युलरली व्यायाम करताना सुद्धा हायड्रेशनची काळजी घ्या. आणि आता प्री workout झालं, workout करताना झालं आणि workout नंतर दिवसभर किंवा तुम्ही जर का संध्याकाळी करत असाल तर workout च्या आधी दिवसभर भरपूर पाणी प्यायचं आहे. आणि मी आधी म्हटलं तसं की किमान साडेतीन ते चार लिटर पाणी आपल्या पोटामध्ये जाणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की आपण exercise कधी करतोय. उन्हाच्या वेळेमध्ये म्हणजे साधारण एकदा सूर्योदय झाला किंवा साधारण सकाळी आठ वाजल्यानंतर संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत ॲटलिस्ट उन्हामध्ये जाऊन व्यायाम करणं टाळावं. तुम्ही ए सी जिममध्ये किंवा ए सी लावून व्यायाम करू शकता, जेणेकरून बॉडीचं जे कूलिंग आहे किंवा बॉडीचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहील, बरोबर. काही लोकांना अगदी म्हणजे हे खरं तर मी म्हणेन की मिथ आहे किंवा त्यांच्या डोक्यात असतं की मला खूप जास्त स्वेटिंग झालं की मला त्याचा चांगला फायदा होईल, पण असं खरंच नाही आहे. याचे आपल्याला दुष्परिणाम होऊ शकतात, याच्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे व्यायाम करताना बाहेरचं तापमान किती आहे ह्याचा सुद्धा तुम्ही नक्की नोंद करा आणि त्यानुसार तुमची व्यायामाची वेळ काय आहे ही तुम्ही नक्की ठरवा. अ, तिसरी गोष्ट मह-, लक्षात ठेवणं आवश्यक आहे ती म्हणजे आपले प्रॉपर क्लोदिंग असणं आवश्यक आहे. व्यायाम करताना बरेचदा आपल्याला सवय असते की घट्ट फिटिंगचे कपडे घालणं, पण त्यामुळे स्पेशली गरमीमध्ये आपल्याला त्रास होऊ शकतो. एक तर ब्रीदिंग आपलं अफेक्ट होऊ शकतं किंवा मग सिंथेटिक कपडे असेल किंवा घट्ट असेल तर त्यामुळे स्किनला रॅशेस येणं ह्यासारखे त्याच्या, अ, साईड इफेक्ट्स आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे कॉटनचे एकदम पातळ सुती कपडे घालून तुम्ही जर का व्यायाम केला तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. व्यायाम करतानाची जी इंटेन्सिटी आहे ती लक्षात घेणं सुद्धा आवश्यक आहे. सो जी चौथी टिप आहे आपली ती म्हणजे व्यायाम करतानाची इंटेन्सिटी. जर का खूप जास्त गरमी आहे आणि तुम्हाला दिवसभर थकल्यासारखं होतं तर आपल्याला कुठे ना कुठेतरी आपलं शरीर काही ना काहीतरी सिग्नल देत असतं, ते ऐकणं आणि त्याच्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे जर का तुम्हाला असं थकान होत असेल किंवा दमल्यासारखं होत असेल व्यायाम केल्यानंतर तर थोडीशी व्यायामाची इंटेन्सिटी तुम्ही कमी करून बघा, जेणेकरून तुम्हाला ही जी थकान होतीये त्याच्यातनं रिकवर होता होईल. आणि, अ, हाच पॉईंट आपण पुढे घेऊन जाऊ की जर का आपल्याला दमल्यासारखं होत असेल व्यायाम केल्यानंतर तर मग आपलं दिवसभराचं जे न्यूट्रिशन आहे ते व्यवस्थित आहे की नाही ह्याकडे नक्की लक्ष द्या. आपण जसं म्हणतो तसं पाणी तर भरपूर प्यायचं आहे, त्याच्याबरोबर इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे सोडियम, पोटॅशियम ह्यासारख्या गोष्टीसुद्धा आपल्या रुटीनमध्ये असणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही केळ किंवा संत्र, मोसंब, कलिंगड, ऑरेंजेस, पेरू ह्यासारखी जी फळं आहेत ही तुमच्या रुटीनमध्ये भरपूर प्रमाणात ठेवू शकता. जसं काकडी आहे ज्याच्यामध्ये पाण्याचा कंटेंट खूप जास्त आहे, जे आपल्याला हायड्रेशनसाठी तर मदत करतच, पण त्याच्याबरोबर काही विटॅमिन्स, मिनरल्स पण आपल्या आहारात मिळू शकतील. सो अशा प्रकारचे खाद्यपदार्थ तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. सहावी जी टिप मला तुम्हाला द्यायची आहे की जे तुमचे वर्कआउट्स आहेत, म्हणजे व्यायामाची आपण इंटेन्सिटी बोललो की इंटेन्सिटी कमी करायची आणि दुसरं म्हणजे व्यायामाची ड्युरेशन जी आहे ती सुद्धा तुम्ही ब्रेक करू शकता, बरोबर. म्हणजे जर का रोज तुम्ही अगदी एक तासभर चालत असाल तर खूप पीक उन्हाळ्यामध्ये किंवा खूप गरमीच्या काळामध्ये ते एक तासभर न चालता तुम्ही तीस मिनिटं किंवा पंचेचाळीस मिनिटं सुद्धा रिस्ट्रिक्ट करू शकता, जेणेकरून वाढत्या पाऱ्यामुळे किंवा वाढत्या गरमीमुळे आपल्याला त्रास नाही होणार. आणि ह्या सगळ्याबरोबर दिवसभरामध्ये तुमचा आहार व्यवस व्यवस्थित असणं अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या आहारामध्ये तुम्हाला योग्य प्रमाणात चांगली कर्बोदकं मिळत आहेत, भरपूर प्रोटीन्स मिळत आहेत की नाही ह्याकडे लक्ष देणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. सो या होत्या आपल्या काही टिप्स ज्या आपल्याला summer मध्ये किंवा गरमीच्या दिवसांमध्ये व्यायाम करताना फॉलो करणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या टिप्स तुम्ही तुमच्या रोजच्या वॉकिंगच्या व्यायामामध्ये नक्की अवलंबवा. तुमच्या घरामध्ये लहानांना, मोठ्यांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा या टिप्स तुम्ही नक्की शेअर करा. आणि ह्याशिवाय जर का तुम्हाला काहीही प्रश्न असेल तर आमच्या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आम्ही स्वतः तुमचं मार्गदर्शन करू आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्याच्यावरती आपण काही ना काहीतरी उपाय शोधून काढू. सो आपण परत भेटूयात पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत धन्यवाद.